मित्रांनो, वर्ल्ड कप म्हणजे इंडियन्सचा जीव की प्राण. असाच 2024चा वर्ल्ड कप सुरू असताना भारतीय संघाच्या ड्रेसिंग रूममध्ये लाल कुंकू लावलेला एक माणूस सतत दिसत होता. तुम्हीही त्याला पाहिलं असेल, पण कधी विचार केलायत का की हा माणूस नेमका कोण आहे आणि तो भारतीय संघासोबत का असतो? या प्रश्नांची उत्तरं जर शोधली, या माणसाची कथा जर ऐकली तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. रोहित शर्मानं पॅट कमिन्स सारख्या वेगवान गोलंदाजाला गुडघ्यावर बसून स्टेडियमच्या छतावर मारलेला षटकार असो किंवा विराट कोहलीची मैदानावरची जबरदस्त कामगिरी, यामागे या लाल कुंकू लावलेल्या माणसाचा मोठा हात आहे. तो केवळ संघाचा सदस्य नाहीये, तर भारतीय संघाचं गुप्त शस्त्र आहे, सिक्रेट वेपन, ज्याच्या उपस्थितीमुळे असं म्हणतात की संघाचं नशीब फुललंय. चला तर मग जाणून घेऊया हा लाल कुंकू लावलेला माणूस आहे तरी कोण आणि त्याची खरी जादू नेमकी काय आहे. पण त्याआधी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. भारतीय फलंदाज अचानक वेगवान गोलंदाजांविरुद्ध एकदम ॲक्टिव्ह झाले, ते याच माणसाच्या वर्षानुवर्ष केलेल्या कठोर परिश्रमामुळे. आणि तो माणूस म्हणजे भारतीय संघाचे Throwdown Specialist D Raghavendra, ज्यांना भारतीय खेळाडू प्रेमाने रघु असं म्हणतात. रोहित शर्माच्या पॅट कमिन्सच्या चेंडूवरचा अनफॉर्गेटेबल षटकार किंवा ऋषभ पंतचा जेम अँडरसन सारख्या दिग्गज गोलंदाजाविरुद्धचा रिव्हर्स स्वीप, या सगळ्यामागे इंडियन टीमचे फेवरेट रघु अगदी देवासारखे उभे असतात. रघु हे मूळचे कर्नाटकातले. लाखो भारतीयांसारखं त्यांचंही क्रिकेटर बनायचं स्वप्न होतं, पण त्यांनी घेतलेला निर्णय त्यांच्या घरातल्यांना मात्र मान्य नव्हता, विशेष करून त्यांच्या वडिलांना. रघु यांचे वडील शिक्षक असल्याने त्यांना क्रिकेट म्हणजे केवळ वेळ घालवणं असं असतं असं वाटायचं. त्यांचं म्हणणं होतं की रघु यांनी शिकून मोठं काहीतरी बनावं, पण रघु यांच्या डोक्यातला क्रिकेटचा किडा ते काही ओळखू शकले नाहीत आणि याच क्रिकेटच्या किड्याने रघु यांना कधी शांत बसूच दिलं नाही. ते म्हणतात ना, आपण पाहिलेलं स्वप्न जोवर पूर्ण होत नाही तोवर हार मानायची नसते. मग त्यात कितीही अडचणी आल्या तरी त्यातून मार्ग कधी ना कधी नक्कीच सापडतो. तसाच विचार कदाचित रघु यांनी केला असावा आणि असंच एके दिवशी Raghavendra घर आणि शाळा सोडून मुंबईला निघून जातात. हातात कपड्यांनी भरलेली एक बॅग आणि खिशात फक्त 21 रुपये. आता 21 रुपयात जगायचं कसं हा त्यांच्यासमोर महत्त्वाचा प्रश्न होता, कारण मुंबईत ना त्यांना राहायला जागा होती ना ओळखीचं कोणी. त्यामुळे रघु जिथे जागा मिळेल तिथे दिवस काढू लागले. कधी चक्क फुटपाथवर झोपायचे तर कधी मंदिराच्या दारातच रात्र काढायचे. अनेकदा तर पोलिसांनी त्यांचा पाठलागही केला, मात्र त्यातूनही रघु वाचले. खिशात खायला पैसे नाहीत, शहरात राहायला जागा नाही, त्यामुळे रघु एका स्मशानभूमीच्या एका जीर्ण असलेल्या खोलीत तब्बल 4.5 वर्ष राहिले. भुकेलेल्या रघु यांचं स्वप्न एकच होतं, क्रिकेटपटू व्हायचं. भुकेनं त्यांचं स्वप्न भंगलं नव्हतं, पण नशिबानं त्यांना इथेही त्रास दिला. त्यांच्या उजव्या हाताला इंजुरी झाली, त्यामुळे मग अनफॉर्च्युनेटली त्यांचं क्रिकेटर बनायचं स्वप्न भंगलं. त्यांच्या इंजुरीची बातमी त्यांच्या घरच्यांना समजली. त्यांच्या घरच्यांनी त्यांना घरी परतण्याची पुन्हा पुन्हा विनंती केली, पण रघु यांनी साफ नकार देत पुन्हा आपल्या स्वप्नांच्या मागे लढायला सुरुवात केली.
आता या लढ्याने इंजुरीमुळे एक वेगळं वळण घेतलं होतं. त्यांनी हुबळी येथे क्रिकेटपटूंना गोलंदाजीच्या सरावाचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यानंतर एका मित्राच्या आग्रहावरून ते बँगलुरूला गेले. बँगलुरूमधील कर्नाटक क्रिकेट इन्स्टिट्यूटमध्ये इतर क्रिकेटपटूंना प्रशिक्षण देत असतानाच त्यांची गाठ पडली माजी भारतीय वेगवान गोलंदाज जवागल श्रीनाथ यांच्याशी. श्रीनाथ यांनी त्यांना कर्नाटक रणजी संघात भरती केलं आणि एवढ्या सगळ्या स्ट्रगलनंतर फायनली तिथून रघु यांचं नशीब चमकायला सुरुवात झाली. पुढे ते 3-4 वर्ष राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीमध्ये बिना वेतन काम करायला लागले. तिथूनच त्यांनी कोचिंग कोर्स पूर्ण केला आणि भारतीय क्रिकेटपटूंना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. एके दिवशी रघु इतर क्रिकेटर्सना प्रशिक्षण देत असताना त्यांना मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी पाहिलं. तेव्हा सचिनच्या लक्षात आलं की रघु यांच्यासाठी प्रशिक्षण देणं हे फक्त काम नाहीये, तर ती त्यांची आवड आहे, त्यांचं पॅशन आहे. आणि तिथूनच 2011मध्ये भारतीय क्रिकेट स्टाफमध्ये ते सामील झाले. त्या काळात क्रिकेटपटू रोबोटिक आर्म नावाच्या उपकरणाचा वापर करून सराव करायचे. रघु यांनी या रोबोटिक आर्मने गोलंदाजी करण्यात प्रभुत्व मिळवलं. हळूहळू रघुची अचूकता इतकी सुधारली की ते ताशी 155 किलोमीटर वेगाने गोलंदाजी करू लागले. त्यामुळे खऱ्या अर्थाने रघु यांच्यामुळेच भारतीय खेळाडू 145 ते 155च्या गतीने चेंडूवर सराव करू शकले असं म्हटलं तरी हरकत नाही. रघु हे जगातील एकमेव साईड आर्म गोलंदाज नाही, पण ते जगातले सर्वात उत्साही आणि अचूक साईड आर्म गोलंदाजांपैकी एक नक्कीच बनलेत. आज भारतीय संघाचे थ्रो डाऊन स्पेशलिस्ट असलेले हे D Raghavendra आपल्या अद्भुत स्टोरीमधून अनेक खेळाडूंना इन्स्पायर करतात आणि अनेक खेळाडूंचे लाडके रघु म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, कशी वाटली ही बिहाइंड the scene काम करणाऱ्या रघु यांची स्टोरी? Inspiring, right? अशाच क्रीडाविषयक इंटरेस्टिंग स्टोरीज आणि अपडेट्स लगेचच मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.